नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जे अतिवृष्टीमुळे खरडून गेलेले जमीन आहे, म्हणजेच की तर राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे खरडून गेलेल्या जमिनीसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. राज्यातील 15 जिल्ह्यातील म्हणजेच की 88,649 शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून 123 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे झालेले शेती पिकाचं जे नुकसान आहे या नुकसानीसाठी राज्य सरकारच्या कडून मदत करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता हा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरण करण्यासाठी 17 ऑक्टोबर 2025 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला होता. या GRच्या माध्यमातून 15 जिल्ह्यातील 88,649 शेतकऱ्यांना हा 123 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून खरडून गेलेल्या जमिनीसाठी 45,000 रुपये दरानुसार मदत ही वितरित करण्यासाठी आलेली येणार आहे. व म्हणजेच की आता शेतकऱ्यांना मदत वितरित करण्यासाठी 123 कोटी 44 लाख 57 हजार रुपये पहिल्या टप्प्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहे. यांच्यामध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये प्रस्ताव आलेले आहे त्या जिल्ह्यांनुसार पंचनामे पूर्ण झालेले आहेत. या शेतकऱ्यांचा सहभाग करून त्या शेतकऱ्यांसाठी मदत वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की नागपूर विभागातील वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यांसाठी मिळून 243 जे शेतकरी आहे, म्हणजेच की आता जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता ही होणार आहे. म्हणजेच की आता भरपूर सारे जे पात्र असलेले जे शेतकरी त्यांना हे मिळणार आहे. शेतकऱ्यांना 39 लाख रुपये 70 हजार रुपयाची मंजूर मिळणार आहे, म्हणजेच की नुकसान भरपाई मिळणार आहे. तर धाराशिव, लातूर तसेच तिन्ही जिल्ह्यांमध्ये 81,274 शेतकऱ्यांना 106 कोटी 74 लाख 65 हजार रुपये एवढी नुकसान भरपाई मिळणार आहे. तर धाराशिवसाठी 40 कोटी 48 लाख, लातूरसाठी 43 कोटी 60 लाख, तर नांदेडसाठी 22 कोटी 65 लाख अशी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. पुणे विभागासाठी सातारा, सांगली आणि पुणे विभागात तिन्ही जिल्ह्यांसाठी 224 शेतकऱ्यांसाठी म्हणजेच की 22,000 नाही 22,97,000चं नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. अमरावती विभागासाठी अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या चार जिल्ह्यांसाठी, सॉरी अमरावती या चार जिल्ह्यांसाठी 51 म्हणजे 5,194 शेतकऱ्यांसाठी 12 कोटी 31 लाख 56 हजार रुपयाचे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता बुलढाणा जिल्ह्यातील 9 कोटी 99 लाख 62 हजार, यवतमाळ जिल्ह्यातील एक म्हणजे की 1 कोटी 95 लाख अशी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली. नाशिकमधील म्हणजेच की आता नाशिक विभागातील जळगाव जिल्ह्यासाठी 1714 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 75 लाख एक म्हणजेच की 69 लाखचं नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेलं आहे. एकंदरीत राज्यातील म्हणजेच की 88,689 शेतकऱ्यांसाठी 123 कोटी 44 लाख 57 हजारची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे.
म्हणजेच की आता जे अतिरिक्त अहिल्यानगर, सोलापूर, नाशिक आणि बरेच सारे जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांसाठी जमिनी खरडून जाण्याचा मोठा घटना घडलेल्या आहेत. अशा जिल्ह्यांना पंचनामे अद्यापही बाकी आहे. यांच्या मदतीच्यासाठी या संदर्भातील लवकरात लवकर GR निर्गमित केला जाणार आहे व माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळेलच की कोणत्या कोणत्या जिल्ह्यांसाठी हा GR आलेला आहे. धन्यवाद.